बघा, हे असं तूप मेल्ट होतंय. अशा प्रकारे तूप पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं एकदम मंद आचेवर. Okay, thank you so much. पुढे व्हिडिओ नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. Thank you, thank you so much. Hello, आजच्या अनघा क्रिएशन्सच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मार्केटसारख्या तुपाच्या वाती, मार्केटमध्ये ज्या रेडीमेड तुपाच्या वाती मिळतात तर त्याच्यासाठी आपण इथे जेमिनीचं मी घेतलं आहे डालडा ऑइल, डालडा तूप. त्याच्यानंतर इथे आपण थोडंसं साजूक तूप घेणार आहोत, फ्रेग्रन्स ऑइल, त्याच्यानंतर असा एखादा मोल्ड, चॉकलेट्सचा मोल्ड, त्याच्यानंतर किंवा असं मोल्ड्स पण अवेलेबल आहेत. मोल्ड नसेल तर औषधाचं झाकण वगैरे पण चालतं. आणि याच्यामध्ये आपण टी लाईट्स कंटेनर जर तुमच्याकडे असतील तर ते पण तुम्ही यूज करू शकता. अशा वाती घेतल्या आहेत आपण कापसाच्या, आणि अशी वात जर तुमच्याकडे असेल कॅन्डल्सची तर ती पण तुम्ही यूज करू शकता. किंवा तुमच्याकडे अशा मातीच्या छोट्या छोट्या पणत्या असतील तर ते आपण तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. ओके, तर त्याच्यासाठी मी इथे डालडा तूप घातलेलं आहे आणि त्या म्हणजे डालडा तूप आपण थोडंसं जास्ती घ्यायचं आणि साजूक तूप थोडं कमी घ्यायचं. ओके, डालडा तुपामुळे आपण याच्यात मेण घालणार नाही आहोत, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपण डालडा तूप वापरलं आहे. तर या वाती आपल्या थोडे स्टेबल राहतील. किंवा तुमच्याकडे जर निरंजन असेल एखादं स्टीलचं वगैरे तर तुम्ही ते पण यूज करू शकता. तर मी इथे कलर येण्यासाठी फक्त थोडंसं कॅन्डल कलर इथे यूज केलेला आहे. कॅन्डल कलर्स म्हणजे जर तुमच्याकडे कलर कॅन्डल्स असतील तर त्या तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता थोडं थोडं. ओके, दुसरे कुठलेही कलर याच्यामध्ये, वॉटर बेस कुठलेही कलर याच्यामध्ये चालणार नाहीत. हे आपण मेल्ट करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला फ्रेग्रन्स हवा असेल तर तुम्ही मोगरा, चंदन, केवडा, कुठलंही असं सुंदर असं चंदन इथे तुम्ही यूज करू शकता. 7-8 ml किंवा एक कमी पण करू शकता, एक 4-5 ml पण तुम्ही यूज करू शकता. नसेल फ्रेग्रन्स तर तुम्ही स्किप करू शकता.
थोडंसं आपण गॅस बंद आहे, थोडंसं गॅस बंद करून थोडं थंड म्हणजे थोडंसं किंचित थंड झाल्यावर आपल्याला फ्रेग्रन्स घालायचा आहे. गरम असताना आपल्याला तुपामध्ये फ्रेग्रन्स घालायचा नाहीये, नाहीतर फ्रेग्रन्स जळून जाईल, कुठलाही वास येणार नाही. ओके, तर आता आपल्याला काय करायचंय, याच्यामध्ये आपल्याला आता ही अशी वात असेल, अशी वात असेल कॅन्डल्सची तुमच्याकडं, ती पण तुम्ही यूज करू शकता. तुम्ही ॲज it is इथे ठेवू शकता किंवा कशाने तरी अशी चिटकवू शकता. तर आपल्या ज्या या कापसाच्या वाती आहेत तर त्या कापसाच्या वाती काय करायचं, इथून बघा, इथून थोडंसं या अशा थोडं हे करायचं, आपल्याला आपल्या मोल्डच्या साईजप्रमाणे थोडंसं आपल्याला करून घ्यायचंय. बघा ह्या झाल्या आणि हे आपल्याला असं याच्यामध्ये आपला जो मोल्ड आहे त्या मोल्डमध्ये आपल्याला ठेवून घ्यायच्या. ओके, हे बघा, तुम्ही हाताने केलेल्या वाती पण यूज करू शकता. असं थोडंसं वात बसेल असं आपल्याला ठेवायचं आहे. ॲज it is अशी जर वात ठेवली ना तर ती बसणार नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला ही वात अशी घ्यायची, थोडंसं ह्याला खालनं थोडंसं आपल्याला, आणि हे खूप वेळ जळतं निरंजन, तर तुम्ही आरतीच्या वेळेला पण ह्याचा यूज करू शकता. रोज दिवा लावताना प्रत्येक वेळेला तूप टाकून हे करण्यापेक्षा आधीच तुम्ही असं करून ठेवू शकता. छोट्या छोट्या निरंजनामध्ये करून ठेवू शकता, अशा पणत्यांमध्ये करून ठेवू शकता आणि हे तुम्ही सेल पण करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला काही फार जास्त भांडवल वगैरे लागत नाही. छोट्या अशा प्लास्टिकच्या डब्यांमध्ये वगैरे मिळतात या वाती मार्केटमध्ये, पूजा साहित्याच्या दुकानात. त्या वाती तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी करू शकता. ओके, आपलं हे मेल्ट झालं आहे. मेल्ट झाल्यानंतर थोडं थंड करून घेतलं, मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं फ्रेग्रन्स ऑइल टाकलं आणि थोडंसं गरम असतानाच आपण त्याच्यामध्ये कलर्सचे थोडंसं मेण टाकलं, ज्याच्यामुळे त्याला थोडासा येलो कलर येईल. किंवा तुमच्याकडे जर कॅन्डल कलर असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल तर स्किप करू शकता. दुसरे कुठल्याही कलरनी याच्यामध्ये.